जेने पंढरी सारिकाची आपला दामणगाव केला वैकुंठ अधिपती विठ्ठल सकाळ सोयरा हो जोडला जो का महाभक्त विख्यात भूतळवट हा बोध राजा तया पावल अशी नमस्कार माझा श्री संत मानकुजी बदले महाराज यांच्या पत्पर्षाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये आषाढी सोहळा हा या ठिकाणी संपन्न होत आहे प्रत्यक्ष भगवान पण परमात्मा पांडुरंग ह्या एकादशीला एकादशी ते पौर्णिमा ही धामणगावमध्ये आले पंढरीची वाट गेली धामणगावा आशी सेवा केली बोदल्याने ब प्रत्यक्ष भगवान परमात्मा धामणगावला आले एकादशी पौर्णिमा ही बोधले महाराजांच्या वाड्यामध्ये आणि ह्या धर्मालयामध्ये त्यांचं वास्तव्य असतं आणि प्रत्यक्ष नवनाथ जालिरनाथ मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ हे बी या ठिकाणी आलेले होते आणि बोधले महाराजांना त्यांनी शंगी शैली मेकळा टोपी अशी वस्त्र दिली आणि सुशोभित केलं प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंग असा जोगाचा सोहळा आणि जे बोधले महाराजांनी गोपाळपूर गोपाळपूर जे आहे त्या गोपाळपूरमध्ये म्हणजे गोपाळपूर म्हणजे बोधले महाराचा तो फड आहे आणि त्या फळामध्ये दिवशी काल्याची सांगता होती आणि काल्याच्या सांगतेनं आषाढीचा सा सोहळा पार पडतो